काय ग सजने, कोण होतं ग ते?
कोण ग?
अगं तोच ना ग, त्याने माझा कॉलेजमध्ये अपमान नव्हता केला का?
काय ग सजने, कोणी केलं इथं अपमान?
अगं ते नाही का बेवड्यानंद, त्यांनी केलं हिचा अपमान.
अगं तो बेवडा आहे पण मनाने लय भारी आहे बरं का.
कोण आनंद?
अगं मंदिराजवळ ती सरू मावशी नाही घरात, तिच्याचकडे राहते, आई बाप वारलेत त्याचे.
असं का?
अगं तो जरी दारू पित असला ना तरी फार हुशार आहे बरं का. आणि आता त्यांना दारू बी सोडली आहे.
काय ग संगे, तू त्याचं ना तुझ्या बापाला नाही सांगितलं?
हं? जाऊ दे ग बिचारा.
बिचारा.
बरं मग येते ना कॉलेजला?
हा.
चल लवकर, दोघी सोबत जाऊ.
हो चालतंय, चल निघू.
गणप्या, ए गणप्या, यार लय धिंगाणा केला यार आपल्या नंदे
नाही रे. कस काय? कधी कधी रे?
आज कॉलेजमध्ये.
हे दारू गिरू पिलता काय रे?
हा, नाही यार, दारू गिरू नव्हता. ऍडमिशनच्या रांगामध्ये त्या मेजरच्या पोरीसोबत भांडणं झाली.
काय म्हणतो?
हा यार, खरंच यार, त्या मेजरच्या पोरीने जर घरी जर सांगितलं ना, आमचं काहीच खरं नाही यार. खरंच माझी यार काहीच चुकी नाही यार, खरंच.
ए, काय झालं? चल.
यार आज नाही घेतली काहीच नाही. सकाळपासून कसं तरी व्हायला लागले.
तरी तू घेतल्याशिवाय सोड सोडणार आहे.
अरे घेणार काय? अरे हे नंदे आलाय वाटतं. हा नंदेच आहे. अरे तू इकडे कसं काय यार?
काय माहित कस काय आलाय.
हा इकडेच येऊ राहिला. अरे येऊ दे.
खरंय, वरती डोंगरावर येऊन बसले का?
हा बसलो हवा खात. लय मस्त हवा सुटली यार इथं.
अरे वा, हो यार, चांगले हवा, मस्त एकदम गार.
जाऊन येतो मी जरा.
कुठं?
अरे सकाळपासून औषध घेतलं नाही मी.
अरे औषध, अरे तात्या तो औषध मी आज संगच घेऊन आलोय. हे बघ, अस्सल गावरान क्वार्टर.
याला तू कशी रे?
ये. अरे तो माझ्या भेटला होता मला गावामध्ये, ते म्हणे घे, मी घेतले आणि टाकले खिशात, म्हणलं नंतर घेतो, आणि आलो तुला घेऊन.
अरे वा रे वा, याला म्हणते खरा मित्र. तू खरा दोस्त आहे यार मग.
आणि तुला काय झालं गणप्या?
मला कुठं काय झालंय?
मग काहून एवढं शांत बसला तू?
मग तर कुठं भांडण करत हिंडू?
भांडण? कोणतं भांडण केलं म्या?
काल त्या कॉलेजमध्ये मेजरच्या पोरीला कशाला भांडलं रे?
हा भांडण. तात्या तू ऐक.
बोल नंद्या बोल, तुला पुरा सपोर्ट आहे, चल बोल.
अरे तात्या पाणी तर टाक त्या क्वार्टर मध्ये, बिगर पाण्याची घेतो काय?
पाणी आणि ते बी तात्याला. अरे त्याच्या रंगेल आहे रंगेल फुकंडी सारं गाव त्याला मिथून चक्रवर्ती म्हणत.
हा मिथुन चक्रवर्ती सारं गाव नाही म्हणत.
हा हा माहिती आहे. ऐक रे ऐक रे गणप्या, अरे आम्ही सकाळपासून त्या कॉलेजमध्ये उभा आणि ती कोणती मेजरची पोरगी आली आणि डायरेक्ट फॉर्म भरायला लागली. आम्ही काय इथं येडे होतो काय सकाळपासून लाईनीत उभा राहायला?
बरोबर आहे नंद्या, बरोबर आहे.
काय बरोबर आहे? ए नद्या, तात्याचं नको ऐकू, तात्या दारू प्यायले.
तुला मग फुल सपोर्ट आहे तिथे.
ए तात्या, येडा गिडा झाला का काय? का त्या दारू प्यायले जाताल काही समजत नाही. मी तुला हात जोडतो, त्या पोरीना त्या बापाला सांगण्याआधी तिची माफी माग नंद्या.
ए मी नाही मागणार माफी गिफी.
ऐक यार
अरे माझ्या मी कोण मागू माफी, माझी गलतीच नाही ना.
नंद्या, तुला आपल्या दोस्ती शपथ आहे बरं का आता.
अरे गणप्या, या दोस्तीसाठी मी जीव देईन जीव.
ओय थांब, त्या पाय मेजर साहेब आलेत, आज सगळं सांगून टाकायचा. हा चल ठीक आहे. हा राम राम मेजर साहेब. हा मेजर साहेब, हो मेजर साहेब,
काय रे,
ते मी ते ऐकलं ते खरं आहे का?
काय ऐकलं?
अं, सांग रे बारक्या.
अं, ते तुमच्या मुलीचं ना, नाही नाही ते नांद्या भांडला म्हणते तुमच्या मुलीला कॉलेजमध्ये.
ए काय माझ्या मुलीचं खरंय खरे?
अं, हो मेजर साहेब.
बरं येऊ दे संगीताला, विचारतो तिला आणि धावतो त्या नंद्याला. चाल येतो मी.
हा बघा कसा मार खातो मला
हा, चल जमलं आता. हा, खाऊ दे साल्यांना मार. आमच्या ग्रामसभेत येऊन धिंगाणा घालता काय? घ्या म्हणा आता.
मग कसे काय चाललं?
बस काय नाही.
हे बटक्या दोन चहा आण रे. अरे राजा, ते मेजर साहेबाच्या पोरीला पाहिलं का?
मेजर साहेब लांबच पाहिलं, लांबच.
काय? हा
माझ्याकडे एक गोष्ट आहे, मी नाही सांगणार.
अरे सांग ना.
मी नाही सांगत.
अरे सांग सांग.
मी नाही सांगत.
अरे सांग सांग.
त्या पुरी नाहीत का, त्या पुरी त्या तिच्या त्या त्या रोडने गेल्यात.
हम्म हा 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 इकडं.
हो, तिथून खाली गेल्यात.
अरे वा वा वा, चल राजा.
आणि ते चहा
अरे राहू दे आता, नंतर कधी घेऊ.
आणि ते पैसे तरी दिले मग.
अरे नंतर दे रे.
अरे का बी नंतर नंतरच आहे का तो?
काय ग सजनी, आज नंदनी आला का?
काय माहित नाही ग, पण दिसलं नाही ग.
हो का?
पण का ग?
अगं सहज विचारलं, सॉरी म्हणायचं होतं त्याला.
कोण ग?
अगं त्या दिवशी मी रांगेत नव्हते लागले ना म्हणून.
आता कळतंय होय तुला.
हम्म.
चल. काय रे नंदा, गाडी कमून थांबली वाटत?
थोडं बोलायचं होतं.
कुणाला?
हिला.
तिला तिला कुणाला?
ए सजने, तू तोंड बंद कर, उगाच रिकामी बक बक करते. बोलते तर बोलते ना त्यांना.
अहो अहो चुकलं माझं, माफी मागायची होती.
अहो माझ्याकडून चुकलं, तुमचं काही नाही, मीच रांगेत लागले नव्हते.
अहो तुम्ही मोठे लोक, तुम्हाला ऍडमिशन घेऊ द्यायला पाहिजे नव्हतं मी.
ए नंद्या, आम्ही काय मोठे नाही, तू आणि मी सारखेच आहोत.
नंद्या?
सॉरी हो.
हो चालत चालत चालायचं का घराकडं?
हो.
गाडीवर चालता मग?
हो.
अगं हो काय? आणि मी?
तुझ्या शांत बस.
ए राजा, उतर ना खाली.
ए यार नंद्या,
अरे काय नंद्या, का मरतो काय तू पांढरे चालल्यावर?
च्या मायला या नंद्याच्या त्या मेजरच्या पोरीसाठी यानं माझा दोस्ताना तोडला.
ए राजा, कधी पायी चालून बघ, मी आणि संगी रोज पायी चालतो.
हा तुम्ही चालता तर कॉलेजवर उपकारच करताय काय तुम्ही, आम्ही पायी चालतो.
ए जा रे मूर्त्या.
नंद्या गाडी थांबव.
अगं पण का झालं
काय नाही झालं, जा तू, मी जाते पायी पायी.
मग? अगं पण तू कशी जाणार? गाव खूप दूर आहे, मी तुला गावातच सोडतो ना.
नको, जर माझ्या आबाने किंवा गावातल्या लोकांनी पाहिलं ना तर ते तुलाही मारतील आणि मलाही. जा तू, मी जाते पायी पायी.
अगं पण तसं काहीच नाही ना आपलं.
पण माझं आहे ना.
काय
काय नाही काय नाही.
मग चाल, येतो मी.
काय का संगीता, सजनी कुठं आहे?
येते मागून.
मग तू कशी एकटी आली?
मी ते शामराव काका नाही का त्यांच्या गाडीवर बसून आले.
तिला का बरं नाही आणलं?
गाडीवर जागा नव्हती.
अय संगे,
हे बघा आली.
हे धर तुझे पुस्तक.
काय का संगीता, एक गोष्ट कानावर आली आज माझ्या.
कोणती आबा?
काय तो बेवडा नंद्या तुझ्यासोबत भांडणं केलं वाटतं त्याने कॉलेजमध्ये?
भांडणं नाही लागलं तर हिला विचारा.
काय का सजनी, खरं आहे काय?
हो मेजर काका.
काय?
अं, मेजर काका, मेजरची पोरगी हा म्हणल्यानंतर कोणती संघ भांडण करेन ना असं म्हणायचं होतं मला.
बरं बरं ठीक आहे, येतो मी जाऊन.
काय ग सजनी, कोणी सांगितलं आम्हाला?
काय माहित बाया कुणी सांगितलं.
जाऊ दे, बरं झालं नीट बोलली, नाही तर आज बिचारीला न्यायला मार खावा लागला असता.
लय गाडी बसून मस्त वाटलं ना, जवळ बसून तर लयच चांगलं वाटलं असेल ना.
बस गय, जा घरी.
हा चालले चालले, हे घे तुझी पुस्तकं.
Gavkari Production प्रस्तुत उलट सुलट.
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा
कमेंट करा, आणि घंटा वाजवायला विसरू नका.
आणि बघत राहा Gavkari Production प्रस्तुत उलट सुलट.